काही ना काहीतरी संध्याकाळी वेगळं जेवायला करावं असं मनात होतं,
म्हणून सांबार भात करायचं ठरवलं.
हा सांबार भात अतिशय सोपा आहे आणि आपल्या घरात नेहमी सांबार मसाला तर असतोच, त्यामुळं चला तर आता आपण सांबार भात करूयात. त्याआधी A1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते.
बासमती ब्राऊन राईस एक बाऊल इथं मी सांबार भातासाठी घेतलेला आहे. तो चांगला स्वच्छ धुवून एक तासभर तरी भिजवून ठेवणार आहे. हा आता एक तासभर भिजवलेला तांदूळ आहे. तो मी कुकरमधून तांदूळाच्या दुप्पट पाणी घालून चांगला शिजवून घेणार आहे. ब्राऊन राईस हा पॉलिश नसल्यामुळं त्याला थोडंसं भिजवून ठेवलं तर तो चांगला शिजतो. सांबार करण्यासाठी एक वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून असं शिजवायला ठेवत आहे. तुम्ही जर कुठलाही दुसरा तांदूळ घेतला, एक 10 मिनटं आधी धुवून ठेवला आणि कुकरला लावला तरी चालणार आहे. एकीकडं सांबाराची तयारी करत आहे. तुमच्या घरात ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. मी इथे एक उकडलेला बटाटा, काकडी, कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर असं घेतलेलं आहे. सांबारासाठी सगळ्या भाज्या आपण घालतो, फक्त पालेभाज्या आपण घालत नाही एवढंच. त्याचप्रमाणे तुम्हाला जी भाजी जास्त आवडेल ती जास्त प्रमाणात घातली तरी काही बिघडत नाही, परंतु नुसत्या भाज्या घालूनही भाताला चव येईल असं नाही. सांबार भातासाठी तुम्ही सांबार मसाला कुठल्या प्रकारचा वापरता हे महत्त्वाचं आहे. इथं मी अगदी घरी केलेलं घरगुती सांबार मसाला वापरत आहे. त्यामध्ये मटार पण छान लागतात, ते घेतलेले आहेत. एका पातेल्यामध्ये 3 चमचे तेल घालून ते गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे आणि हळद असं घालून घेतलं. आणि सांबार भात म्हणलं की कढीपत्ता हवाच. थोडा कांदा घालून परतून घेत आहे.
आणि त्याच्यानंतर टॅमॅटो घातलेला आहे. टॅमॅटो थोडा जास्त घातला तरी चालेल, पण मी इथं चिंचेचं पाणी वापरणार आहे म्हणून टॅमॅटो जास्त वापरत नाही आहे. कोथिंबीर मात्र फोडणीतच घाला म्हणजे छान लागेल. आता काकडी, बटाटा आणि मटार असं घालून ते छान परतून घेत आहे. लाल तिखट थोडं, काळा मसाला आणि सांबार मसाला 4 चमचे वापरत आहे. एवढा या भाताला म्हणजे 1 वाटी तांदूळासाठी हा पुरेसा आहे. असं हे छान परतून घेत आहे. वास पण इतका सुंदर येतोय ना की म्हणजे करता करताच आपल्याला भूक लागायला सुरुवात होते. ह्यावरती झाकण ठेवून आता एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेते. वाफ देऊन झालेली आहे. त्यामध्ये आता मी चिंचेचं पाणी घालत आहे. तांदूळ भिजवतानाच एकीकडे थोडीशी चिंच भिजत घालायची, म्हणजे ती तांदूळ भिजेपर्यंत छान भिजून जाते. तुम्ही ह्याच्यामध्ये चिंच नाही घातली तरी चालेल, जास्त टॅमॅटो घातला तरी चालतो, कारण काही काहींना सांबार भाताचा कलर कसा आहे ह्याच्यावरती सुद्धा हे अवलंबून असते. पण चिंचेच्या पाण्यामुळं ह्याला चव खूप छान येते. यामध्ये चिंच घातल्यामुळं 2 चमचे मी हा सेंद्रिय गूळ आहे तो घालत आहे. ज्याप्रमाणे आंबट भात तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात हा गूळ वापरा. आता डाळही मिक्स करून घेतलेली आहे, ती चांगली घोटून घेऊन ह्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. मला हे सांबार थोडं घट्ट वाटल्यामुळे थोडं यामध्ये पाणी घालत आहे आणि 2 चमचे मीठ आत्ता घालती आहे. नंतर थोडीशी चव घेऊन म्हणजे भाताच्या अंदाजाप्रमाणे चव घ्यायची आणि थोडंसं मीठ घालावं लागलं तर घालायचं. आता ह्याला चांगली उकळी फुटून द्यायची. ही रेसिपी आवडल्यास तुम्ही अजूनपर्यंत जर A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. मी सांबाराची थोडी चव घेऊन बघितली, मला थोडं मीठ अजून लागणार आहे असं वाटलं म्हणून मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. हे सांबार आता छान उकळून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण हा भात मिक्स करून घेऊयात.
त्याआधी मी थोडंसं सांबार बाजूला काढून ठेवत आहे, कारण हा सांबार भात नंतर खूप असा घट्ट होत जातो. हे सांबार चांगलं भातामध्ये मुरत जातं, म्हणून थोडं सांबार नंतर कोणाला भाताबरोबर लागलं तर ते घेण्यासाठी मी हे सांबार काढून ठेवत आहे. आता हा सर्व भात आपण या सांबारामध्ये मिक्स करून घेत आहोत. कुठेही भाताची गुठळी राहणार नाही असं बघायचं, शक्यतो राहत नाही गुठळी. आता त्याला एक चांगली एक 10 मिनिटाची वाफ द्यायची आहे. मंद गॅसवरती वाफ द्यायची असली तरीसुद्धा 10 मिनटं खालती तळाला हा भात लागू नये म्हणून मी एक तवा ठेवलेला आहे. 10 मिनटं वाफ देऊन झालेली आहे. भात चांगला मुरलेला आहे याच्यामध्ये. आता हा भात थोडासा सरबरीत दिसत असला तरीसुद्धा नंतर हे सांबार हळूहळू भातामध्ये मुरत जातं. त्याला अजून एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. हे बघा, चांगलं सांबार मुरलेलं आहे. त्यावरती आता एक चमचाभर तूप सोडत आहे आणि परत झाकण ठेवत आहे. असा हा गरमागरम भात आता आपण सर्व करायला घेऊयात. थोडंसं सॅलड घेतलेलं आहे, काकडी, कांदा, टमॅटो आणि पापडही घेतलेला आहे. काही काहींना हा भात खूप असा रसभरीत आवडतो म्हणून हे सांबार ठेवलेलं आहे. हा भात गरम गरम खायला तर चांगला लागतोच, पण थोडासा आणखीन मुरल्यानंतर थंड भातही चांगला लागतो. मी आत्ता गरम भात खाणार आहे आणि थोडा थंड झाल्यानंतरही खाणार आहे. अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय.